नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज माझ्या व्हिडिओची सुरुवात माझ्यापासून होती आहे, माझ्या समोरच्या व्हिडिओपासून होती आहे, कारण की विषय पण तसाच गंभीर आहे. महिलांमध्ये आजकाल जो समस्या आढळले जातात त्याबद्दल मी बोलणार आहे आणि त्याच्यावर पण एक उपाय, घरगुती उपाय म्हणून मी एक सजेस्ट करणार आहे. कोणाला जर गरजेचं वाटलं तर त्यांनी घरगुती म्हणजे घरातल्या वस्तूंपासूनच तो उपाय मी करणार आहे. कुणाकुणाला हा म्हणजे समस्या होतात त्यांनी त्यांनी हा ट्राय केला तरी चालेल, कारण की हे सगळं घरगुती आयुर्वेदिक आहे, त्यामुळे साईड इफेक्ट काही ह्याचं नाही आहे. झालंच तर चांगला परिणाम होईल, नाही झालं तर काही हरकत नाही, काही असं हेवी काही नाही आहे, कारण की हा मेडिकलचा प्रॉब्लेम नाही आहे, डॉक्टरचा प्रॉब्लेम नाही आहे किंवा औषध नाही आहे हे कोणतं. तर त्या विषयावर मी आत्ता बोलणार आहे. माझं जे प्रोफेशन आहे ब्युटिशियनचा, पार्लरचं, जे मी पार्लरचं करते त्यामध्ये महिलांचा संपर्क जास्त येतो. मग संपर्क आले की मैत्री वाढते, मैत्री वाढली की मग महिला समस्या सांगायला चालू होतात आणि त्यांच्या समस्या आणि माझ्या समस्या एक वेळी मला वाटतं की सिमिलरच आहे ती. म्हणजे 70% महिलांमध्ये हा प्रॉब्लेम मला जाणवला आहे. आपल्या जो महिला समाज आहे अजून पण कुठंतरी नाही का आणखी असं आधुनिक काळात आहे असं प्रौढलेपणाने असं किंवा मेच्युरिटीने कुणाला सांगू शकत नाही हा विषय जो आहे मंथली पिरियड्सचा. मंथली जे आपल्याला पिरियड्स येतात, प्रॉब्लेम्स येतात, त्याबद्दल अजून पण कोणी असं स्पष्टपणे कोणी बोलत नाही त्याबद्दल आहे. आणि यूट्यूबला असं भरपूर झालेलं आहेत की व्हिडिओ आहे ती, पण लेडीज पाहतात आणि त्याच्यावर काही उपाय करत नाहीत, पाहून सोडून देतात. तर मग बायकांनी तसं न करता स्वतःच्या हेल्थची काळजी घेतली पाहिजेत. ह्याच्यामुळे काय होतं की आपल्या हेल्थवर, आपल्या अवयवांवर, आपले बॅक पेन, गुडघ्याचे पेन, अवयव, आपली तब्येत वाढणं, वजन वाढणं याच्यावर परिणाम होतो. तर मग अशा गोष्टी टाळण्यासाठी मी हा उपाय घेऊन आलेली आहे. आधी माझ्याबद्दल मी सांगेन की माझ्याबरोबर 6 महिन्यामध्ये काय झालेलं आहे आणि काय होते, काय जाणवते मला. मला असं आहे ना की माझं आत्ता वय 32 चालू आहे, एज 32 आहे. या 32व्या वर्षामध्येच मला गुडघे दुख, कंबर दुख, पाठण दुख, मला जास्त वेळ काम करता येत नाही पहिल्यासारखं. पायाला मुंग्या ये, हाताला मुंग्या ये, चक्कर ये, मळमळणं, पित्त सारखं कंटिन्युअसली चालू आहे. पण ह्याचं कारण काय आहे की आपलं रक्त शुद्ध होत नाही आहे. आपल्याला मंथली जे पिरियड्स येतात ना, आपल्याला म्हणजे मला जे मंथली पिरियड्स येतात त्याच्यात ब्लडिंग होत नाही अजिबात. आणि हाच प्रॉब्लेम माझ्या मैत्रिणींमध्ये, माझे जे कस्टमर्स आहेत ब्युटी पार्लरला जे येतात ना, त्या काही काही लेडीज असे असतात की शेअर करतात, मग त्यांच्यामध्ये पण हा समस्या मला आढळून आली आणि माझ्या स्वतःमध्ये पण मला हे जाणवलं. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवायचं ठरवलं. आणि मी जे काय उपाय करते आहे त्याबद्दल पण मी म्हणजे मला फरक जाणवतो आहे का नाही जाणवत ह्यासाठी पण मी हा व्हिडिओ बनवला आहे.
माझं वजन स्टार्टिंगला जेव्हा मी म्हणजे लॉकडाऊनमध्ये जेव्हा ज्या स्टार्टिंगला वजन चेक केलं होतं त्यावेळेस माझं वजन लिमिटमध्ये होतं, खूप वाढलेलं नव्हतं. मग नंतर मला हा प्रॉब्लेम आधी थायरॉईडचा वाटायला लागला, मग मला वाटायचं की थायरॉईड आपण चेक करावं, पण थायरॉईड निगेटिव्ह आला, थायरॉईड नाही. आणि थायरॉईड असल्यावर पण ह्या समस्या आढळतात सगळ्यांमध्ये. आणि दुसरी गोष्ट की कोणीतरी एकाने सांगितलेलं की पिसवडीचा त्रास. मग पिसवडीचा जर त्रास असता तर पहिल्यापासून असायला पाहिजे, कारण की पिसवडीचा जर त्रास असेल तर मंथली पिरियड्स येत नाहीत. मग कोणीतरी सजेस्ट केलं पिसवडी असेल, मग पिसवडीचा त्रास असता तर मग मंथली प्रॉब्लेम यायला पण प्रॉब्लेम झाला असता. पण मंथली प्रॉब्लेम येतो पण ब्लड सर्क्युलेशन होत नाही. मग ते का होतं हे जाणून घेण्यासाठी मी पण तुमच्यासारखे सगळ्यांसारखंच असं यूट्यूब सर्च केलं, यूट्यूबवर पाहिलं की काय येत नाही, काय येत नाही, काय येत नाही किंवा ब्लड सर्क्युलेशन का होत नाही. मग कोणी कोणी म्हणायचं ब्लड नसेल, ब्लड नसेल. मग तो तर प्रॉब्लेम आहेच की ब्लड नाही आहे शरीरात म्हणून ब्लड. पण काही काही जणांना असं ब्लड नसूनसुद्धा पण प्रॉब्लेम येतात. कितीतरी वजन कमी असणाऱ्या लेडीजला पण प्रॉब्लेम्स येतात, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत. मग हा प्रॉब्लेम आपल्याचमध्ये का म्हणून मी ह्याच्यावर सर्च करण्यासाठी पाहिलं तर मग ह्याच्यामध्ये मला काय जाणवलं की ज्यावेळेस आपण वेळेवर झोप घेत नाही, टेन्शन जास्त घेतो, तणाव जास्त असतो, कधी पण काही पण खातो, फ्रूट्स खात नाही, ड्रायफ्रूट्स खात नाही. आधी पण बायका खात नव्हत्या की आता पण खात नाही आहेत, हा विषय नाही आहे. दूध पित नाही, स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत नाही आहे, हलगर्जीपणा करता येते, हा प्रमाण वाढलेला आहे. त्याच्यामुळं ही समस्या भरपूर जणांमध्ये आढळतात आहे. तुम्ही म्हणता ही फक्त समस्या सांगायला लागलेली आहे, स्वतःला जे काय होतं ते सांगते आहे. मी फक्त समस्या सांगत नाही आहे, मी ह्याच्यावर उपाय पण सांगणार आहे आणि जो मी स्वतःवर पण ट्राय करणार आहे, करत आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे. आणि मी काय माझं काय नाही माहिती आहे का, जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो ते टॅबलेट्स देतात, गोळ्या औषधं देतात, एक महिना रेग्युलर येते, जसं ब्लड सर्क्युलेशन पाहिजे तसं टॅबलेट्स मग होतं की एक महिना होतं, 2 महिना होतं, 3 महिने होतं, ते जवळ गोळ्यांचा कोर्स पूर्ण होत नाही तवर होतं की मग परत 1-2 महिन्यानंतर परत रिपीट तसंच आपण गोळ्या बंद केले की परत तसंच पिरियड येणार पण ब्लडिंग नाही होणार, ब्लड सर्क्युलेशन रेग्युलर नाही होणार. मग तो प्रॉब्लेम तर नेहमीप्रमाणे परत चालूच होणार, मग परत दवाखाना, परत तेच तेच करण्यापेक्षा मग माझ्या मनात माझा हेतू काय होता की घरगुती काय उपाय करता येईल, घरगुतीच्या म्हणजे अशा आपल्या दैनंदिन आवश्यक म्हणजे जे पटकन आपण काहीतरी करता येईल घरगुती, त्याच्यावरून आपल्याला काय करता येईल काय असं मी पाहत होते. आणि मला त्याच्यावर म्हणजे उपाय पण सापडला आणि मी ते ट्राय पण केलं आणि मला उपाय उपयोगी पण पडलं ते.
डॉक्टरकडे गेले की डॉक्टर आधी म्हणतात थायरॉइड चेक करा, थायरॉइड नसेल तर PCODचं बघा, PCODवर आयुर्वेदिक औषधं करा. हा तर प्रॉब्लेम चालूच होतो. मग लेडीज हा विचार करतात दवाखान्यात पैसे घालवण्यापेक्षा जाऊ द्यात, नाही होत तर नाही होत, नाही येत पिरियड तर चांगलंच आहे, नाही ब्लडिंग होत तर चांगलंच आहे, पॅड घ्यायची गरज नाही पडत वगैरे. मग हे लेडीजचं माइंड होतं. पण लेडीजला हे कळत नाही की पण त्यांच्या शरीरावर किती इफेक्ट होतो, किती त्रास होतो आहे शरीराला, की त्यांची कंबर दुख, पाय दुख, गुडघे दुख, चक्कर हे छोट्या छोट्या गोष्टी आपण सोडून द्यायला लागतो. मग ह्या गोष्टी आपल्याला मोठ्या आजारावर नेऊन सोडतात. मग तेव्हा मग मोठ्या आजाराची मोठी किंमत पण आपल्याला चुकवावं लागते. त्यासाठी मग तुम्ही आधीच घरगुती जर उपाय केले तर मग तुम्हाला ह्या सगळ्यापासून सुटका होते. त्यासाठी मी आज जो उपाय सांगणार आहे ते तुम्ही ज्यांना कोणाला हा त्रास होतो त्यांनी हे नक्की करून बघा आणि फायदाच झालाच तर आणखी दुसरा कोणाला तरी सांगा, कारण लेडीज लेडीजचीच मदत करू शकते. कारण हे प्रॉब्लेम लेडीज जेंट्सपर्यंत सांगू शकत नाही, जेंट्सशी शेअर करू शकत नाही. म्हणूनच सांगते की लेडीजनी जेवढं आपण मग खुल्या मनाने बोललं पाहिजेत ना तेवढंच म्हणजे तुम्हाला उपाय बी भेटतात आणि समजतं पण की काय होतं आणि काय नाही. आता ते उपायाबद्दल मी जे काय म्हणत होते तो उपाय मी कसं बनवायचा, घरगुती काय केलं आहे मी ते मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला कंटिन्यू बघा. लेडीजचं मुख्य वजन वाढण्याचं कारण काय आहे तर हे मंथली प्रॉब्लेम्स आपले आहेत ते वेळेवर न येणे आणि ब्लड सर्क्युलेशन वेळेवर न येणे, न होणे, त्याच्यामुळं वजन वाढतं. आणि लेडीज मग त्याच्यावरती फक्त डाएट, फक्त डाएट आणि फक्त डाएट करत राहतात. त्याच्यामुळं वजन कमी होण्याचं नाव घेत होत नाही, वजन तर कमी होतच नाही, उलट वाढत राहतं. पण ह्याच्यावरती आत्ता आपण पिरियड्स मंथली रेग्युलर येण्यासाठी आणि ब्लड सर्क्युलेशन बरोबर व्यवस्थित होण्यासाठी आत्ता मी एक आयुर्वेदिक उपाय, घरगुती उपाय आपल्याला इथं सांगणार आहे. इथं जिरे घेतलेले आहेत मी 2 चमचे, छोटेसे पोहे खातो आपण ते चमचे आहेत. त्याच्याच अपोजिट मेथीदाणे 1 चमचा आहे, ओवा आहे बारका 1 चमचा आणि मिरे घेतलेले आहेत. मिरे कमी घ्यायचे आहेत, मिरे तिखट असतात. आणि आपल्याला हे सगळे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, जी पावडर तयार करायची आहे. इथं आपली ही पावडर तयार आहे, जे आयुर्वेदिक आपण आत्ता मिरे, जिरं, मेथीदाणे घेतलेले आहेत आणि ओवा घेतलेला आहे. त्याची ही पूड आपण इथं तयार केलेली आहे. आता हे बनवायचं कसं ते मी इथं दाखवते. एक पूर्ण ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, ते गरम करायला ठेवायचं आहे पातेल्यामध्ये.
पहिल्या दिवशी तुम्हाला जसा अंदाज म्हणजे तुम्हाला पिऊ वाटतंय की नाही, कारण की हे आयुर्वेदिक एक कडवटपणा असणार मेथी दाण्यामुळे तिखट पण लागणार आहे आणि ह्याची टेस्ट तुम्हाला कशी वाटणार आहे माहीत नाही. त्याच्यामुळे तुम्ही आधी स्टार्टिंगला सुरुवातीला एकदम कमी कमी प्रमाणात घेऊ शकता. मग नंतर त्याची सवय लागली, एकदा कडू औषधाची सवय लागली की मग नंतर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता. पाणी गरम होत आलेलं आहे. मी आता इथं एक हाफ टीस्पून हे पाण्यामध्ये ॲड करते. आता हे पाणी आणखी उकळून द्यायचं आहे ह्याला व्यवस्थित. ह्या औषधाबरोबरच तुमचे नियमित जे आपलं काम आहे ना की आपण काय केलं पाहिजे आपल्या शरीर स्वतःच्या शरीरासाठी, तर जास्तीत जास्त जेवढ्या प्रमाणात होईल तेवढ्या प्रमाणात जास्तीत जास्त पाणी प्यायचं आहे. लिक्विड जेवढं पोटात जाईल तेवढं तुमचं वजन कमी होईल आणि शरीर चांगलं राहील. आणि खूप डॉक्टर सांगतात, खूप लोकं सांगतात की जास्तीत जास्त पाणी प्या म्हणून, पण बायका पित नाही. आपल्या कामांच्या व्यापामध्ये ते स्वतःला एवढं हे करतात की पाणी प्यायचं सुद्धा त्यांच्या लक्षात राहत नाही. पण जेवढं आपल्या शरीरात 4 लिटर 3 लिटर जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजेत. आणि त्याचबरोबर की आपल्या स्वतःच्या शरीराची काळजी घेण्यासाठी पण फ्रूट्स खाल्ले पाहिजेत सगळ्यांनी. मी आधी एक पण फ्रूट खात नव्हते, पण आता मी चालू केलेलं आहे फ्रूट्स खाणं, कारण की मला खूपच जास्त प्रॉब्लेम्स यायला लागलेले आहेत. बॅक पेनचं खूपच, मला कस्टमर करायचं म्हटलं तरी माझी बॅक पूर्ण दुखायला लागते, जास्त वेळ उभारता येत नाही आहे, गुडघे पण दुखतात ते. मग त्याच्यामुळं मग आता का नको, आता म्हणजे जास्त त्रास व्हायला लागल्यावर मग माणसं प्रयत्न करतात काही ना काही काही ना काही करण्याचं. मग तसंच मी पण आत्ता काही ना काही काही ना काही करत असते. पण मला ज्याने फायदा झाला आहे तेच मी तुम्हाला सांगते की पाणी जास्त पिल्याने मला फायदा झालेला आहे आणि ह्यानी जे आत्ता तुम्हाला उपाय सांगणार आहे त्यांनी पण मला फायदा झालेला आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. इथं पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता हे सगळं पावडर तयार केली होती आपण, त्याच्यामुळे ह्याला काही गाळून घ्यायची गरज नाही आहे आपल्याला. तसंच सेवन केलं तरी चालतं आणि कोणाला जर गाळून घ्यायचं असेल तर गाळून पण घेऊ शकता ह्याला.
रोज सकाळी उठल्याच्या नंतर मग पहिल्यांदा हे करायला ठेवायचं आहे, नंतर तुम्ही ब्रश करायचं आहे. ब्रश करून आमोशापोटी चहा वगैरे काहीच प्यायचं नाही आहे, त्याच्या आधी हे प्यायचं आहे. ह्याच्यानंतर 1 तासानंतर मग बाकीचं उपाय तुम्ही करू शकता, चहा प्या म्हणा, बाकीचं काय करायचं असेल तर ते करा. पण हे करून ठेवा, ब्रश करून या, बाकीचे काम आटपून या. आणि तवर हे थंड होतं, कोमट होतं आणि कोमटच प्यायचं. इतकं गरम गरम पिलं जाणार, चटके पोळतील तुम्हाला. कोमट करून ह्याला प्या. ह्याचा रंग तुम्ही पाहू शकता असं झालेला आहे. पहिल्यांदा सुरुवातीला अजिबात पिलं जात नाही, कारण की ओवा, जिरं आणि कोणाकोणाला सवय असते जिरं खायची, त्याच्यामुळे त्यांना काही वाटणार नाही. पण कोणाला सवय नसेल जिरं पाणी प्यायची वगैरे, तर त्यांना पहिले 8 दिवस तर त्रास होणारच आहे. पण तुम्ही एवढा फुल ग्लास प्यायच्या आधी एक फुलपात्र करून प्या, त्याच्यापेक्षा थोडंसं प्या, कमी प्या. पण आधी सुरुवातीला कमी कमी पीत पीतच सवय लागणार आहे. पण हे सुरुवातीला करूनच पाहतो मी महिनाभर, तुम्हाला नाही फरक पडला तर सांगा मला. आणखी गरमच आहे हे, थोडं थोडं पिऊन बघते कसं लागतं. इतकी पण टेस्ट खराब लागत नाही बरं का याची. मी उपाय असे सांगत असते की जेणेकरून आधी मी स्वतः वापरते, स्वतःला फायदा झाला तर मग इतरांना पण फायदा त्याचा झाला पाहिजे, त्यासाठी सांगते. आजकालच्या महिलांमध्ये तिशीमध्येच हा जर प्रॉब्लेम येत असेल कंबर दुख, गुडघे दुखीचा, तर मग आपण 50 ओलांडेपर्यंत आपले काय हाल होतील. त्यासाठी तुम्ही हे घरगुती उपाय करून नक्कीच बघा आणि फायदा झालाच तर इतरांना पण सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you.